नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला जगातली सगळ्यात सोपी अशी मटण बिर्याणी करून दाखवणार आहे, ती अतिशय टेस्टी आणि एकदम खमंग अशी. तर चला तर मग आपण बनवायला घेऊ. तर हे आपण 0.75 किलो मटण घेतलेलं आहे, स्वच्छ आपलं धुवून पाणी निथरून एकदम घेतलं आहे. आणि थोडंसं बिर्याणीसाठी म्हटल्यानंतर थोडंसं असं चिकनच मटण आणायचं, म्हणजे आपली बिर्याणी छान एकदम चविष्ट होते. तर आता सगळ्यात अगोदर आपण याला मॅरिनेशन करणार आहेत. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर आपण याच्यामध्ये टाकणार आहे दही टाकणार आहे 2 चमचे. यानंतर आपण याच्यात टाकणार आहे मीठ टाकणार आहे 1 चमचा भरून, हा छोटा चमचा आहे तर हे 2 चमचे टाकले मी. नंतर आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये धने पावडर टाकणार आहे 1 चमचा आहे. नंतर आपण याच्यात टाकणार आहे कलरसाठी 1 चमचा भरून आपण बेडगी मिरची पावडर टाकणार आहे आणि पाव चमचा थोडासा कलर उठून येण्यासाठी म्हणून आपण हळद टाकणार आहे याच्यात. यानंतर हिरवी मिरची टाकलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या मी अशा मधून कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेऊ आपण. नंतर पुदिना आहे, बिर्याणीमध्ये पुदिना अवश्य घाला तुम्ही. आणि नंतर कोथिंबीर टाकणार आहे. आणि याच्यानंतर आपण आलं आणि लसूण याची पूर्ण चमचा भरून आपण पेस्ट घेतलेली आहे ती टाकून घेऊ. आणि 1 चमचा भरून आपण याच्यामध्ये तेल टाकणार आहे. आणि सगळ्यात शेवटी हे आपलं लिंबू आहे, अर्ध लिंबू घेतलेला आहे, बी काढून घेतलेले आहेत, तर हे आपण पिळून घेऊ याच्यावर. आणि छान एकदम चोळून चोळून आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि वेळ असेल तर तुम्ही 1-2 तास ठेवलं तरी चालेल, घाई असेल तर अर्धा तास ठेवलं तरी पण चालतं, कारण जितकं आपलं मटण जास्त मुरेल तितकं बिर्याणी एकदम टेस्टी होणार. तर मी अर्धा तासच ठेवणार आहे. तर आता हे आपण छान हाताने एकदम कालवून घेणार आहे, एकदम पूर्ण ह्या पीसला लावून घेणार आहे.
तर हे अशा पद्धतीनं आपण पूर्ण छान एकदम कालवून घेतलेलं आहे. तर अर्धा तास ठेवते, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ आपण. आणि एक मिनिट, याच्यामध्ये बिर्याणी मसाला टाकायचा विसरले मी. बिर्याणी मसाला पण टाकून घेऊ आपण आणि नंतर छान मिक्स करू. पहा, बिर्याणी मसाला घेतलेला आहे मी. दालचिनी, लवंग, मिरे, मोठी वेलची, छोटी वेलची आणि उंची शहाजिरे हे घेतलेलं आहे. तर हे टाकलं आहे आपलं 1.5 चमचा टाकलेला आहे. तर छान कालवून घेऊ ह्याला पण आता. आणि याला मुरण्यासाठी आपण अर्धा तास ठेवू, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करणार आहे. तर आपण आता याच्यामध्ये तेल टाकलं होतं 1 चमचा आणि याच्यामध्ये टाकलेला आहे आपण 2.5 चमचे तेल टाकलेलं आहे. तर तेल छान गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 2 तेजपत्ता टाकायचा आहे आणि खडे मसाले आहेत हे 5 लवंग आहेत, 8-10 मिरे आहेत, थोडा दालचिनीचा तुकडा, 5-6 वेलची आहे छोटी आणि उंची शहाजिरी हे टाकून घेणार आहे आपण. आणि नंतर आपण एक कांदा घेतलेला आहे, वाटून घेतलेला आहे तो मिक्सरमध्ये थोडासा, ते टाकून घेणार आहे आणि छान गुलाबी कलरवर याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. खड्या मसाल्यांचा हलकासा असा सुगंध यायला लागला की मग नंतर कांदा टाकायचा आहे आपल्याला. जास्त बारीक पण करायचं नाही, थोडंसं जाडं भरडंच वाटायचं आहे. कुकरमध्ये अगोदर आपण मटण शिजवून घेणार आहे, 3 शिट्ट्या करणार आहे आणि मग नंतर ह्याच्यासोबत आपण राईस थोडासा उकडून घेणार आहे अर्धा आणि नंतर त्याच्यासोबत बाकीचे आपले छान असे पीस शिजले जातात. तर आपण कांदा परतून घेणार आहे. तर सोबतच आपण याच्यामध्ये थोडीशी अर्धा चमचा आणखी आल्या लसणाची पेस्ट पण टाकू, कारण ज्यावेळेस आपण मटण मॅरिनेशन करण्यासाठी आपण ठेवलं होतं अर्ध्या तासापूर्वी, त्याच्यामध्ये पण मी टाकलेलं होतं, अख्खा पूर्ण चमचा भरून टाकला होता, जवळजवळ 1-1.5 चमचा असेल तर तितकं टाकलेलं आहे. कांद्याने आपला कलर बदललेला आहे. तर या वेळेला आपण 2 गावरान टोमॅटो घेतलेले आहेत, त्याची आपण ही पेस्ट करून घेतलेली आहे, ती पण टाकू. आणि पूर्ण 1 चमचा भरून आपण कसुरी मेथी घेतली, ती पण टाकणार आहे. कसुरी मेथीमुळे छान सुगंध येतो, त्याच्यामुळे कसुरी मेथी टाकायची.
अगदी हॉटेलमध्ये होते ना तशीच एकदम आपल्याला बिर्याणी बनवायची आहे, परंतु अतिशय सोप्या पद्धतीनं. बघा, तुम्हाला करते वेळेस बिलकुल पण अशी अवघड वाटणार नाही. तर 2 मिनिट आपण टोमॅटो छान परतून घेऊ याच्यामध्ये तेलामध्ये. आणि हे आपण जे मटण ठेवलं होतं ते पण चांगलं अर्धा पाऊण तास मस्त एकदम भिजलेलं आहे. छान आता पीसला आपल्या चव येणार आहे. तर आता हे आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर टाकून घेते मटण आणि मिक्स करून घेऊ आणि झाकून ठेवू आपण. याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आपल्याला, त्याच्या अंगच्याच पाण्यामध्ये आपल्याला शिजवायचं आहे. त्याच्यामुळे तर एकदम बिर्याणीला छानच चव येते. तर 2 मिनिट आपण थोडंसं वाफवून घेऊ मंद गॅसवर. बघा छान आता याला याच्या अंगचंच पाणी किती छान सुटलेलं आहे. तर आपल्याला एवढ्याच पाण्यामध्ये मटण शिजवून घ्यायचे. तर आता याच्या आपण 3 शिट्ट्या करून घेऊ. झाकण लावून घेते. आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण आता हे तांदूळ घेतलेले आहेत. मी 0.75 किलो तांदूळ आहेत, 0.75 किलो मटण आहे तर 0.75 किलोच तांदूळ आहेत. हे छान असे बिर्याणीचे तांदूळ आहे, लांबके लांबके बासमती तांदूळ. तर ह्याला मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून ठेवते आणि धुतल्यानंतर आपण ह्याला बॉईल करून घेणार आहेत. तर हे तांदूळ आपण स्वच्छ एकदम धुवून घेतलेले आहेत बघा. आणि आता आपल्याला हे तांदूळ उकडून घेण्यासाठी आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तर हे पाणी ठेवलेलं आहे मी तांदूळ उकडण्यासाठी. तर आता हे छान एकदम ह्याला आधण येऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि चांगलं आधण आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये खडे मसाले टाकायचे आहेत. हे बघा पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण आता थोडंसं दालचिनीचा तुकडा, 8-10 मिरे आहेत, थोडंसं उंची शहाजिरी आहे, लवंग आहे आणि वेलची एक घ्यायची आहे आपल्याला. हे 4 वेलची आणि तेजपान 2-3 आहे. तर याच्यामध्ये टाकून घेऊ आपण हे सगळे खडे मसाले. यानंतर हे अर्ध लिंबू आहे, हे अर्ध लिंबू आपण पिळून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून आपला भात आहे तो पांढरा शुभ्र एकदम राहील. त्याच्यामुळे लिंबू आपल्याला पिळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकते म्हणजे छान भात आपला सुटसुटीत होईल. आणि आता सगळ्यात शेवटी आपण मीठ टाकणार आहे.
तर याच्यामध्ये 2 चमचे मीठ टाकलेलं आहे मी. जरी जास्त झालं तरी काय हरकत नाही, जेवढं तांदळाला पाहिजे तेवढंच तांदूळ घेतात. बाकीचं आपलं आपण हे पाणी पूर्ण ड्रेन करणार आहेत, फक्त तांदूळ आपण काढून घेणार आहे, उपसून घ्यायचे त्याच्यातले. तर आता तांदूळ टाकते आणि आता हे आपले तांदूळ उकडेपर्यंत म्हणजे फक्त आता याच्यानंतर आपल्याला 10 मिनिट फक्त तांदूळ उकडून घ्यायचे आहेत. फक्त एक उकळी चांगली खळखळून उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आणि पूर्ण पाणी आपल्याला याचं निथरून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण आता कांदा तळून घेणार आहे. तर लोखंडी कढईमध्ये आपण तळून घेणार आहे. तर हे 2 मोठे कांदे मी उभे असे कापून घेतलेत आणि छान असे सुट्टे सुट्टे करून घेतलेले आहेत. तर तेल टाकायच्या अगोदरच एक 5 मिनिट आपण फक्त ह्याला असं कोरडंच भाजून घेणार आहे आणि नंतर तेल टाकणार आहे. म्हणजे तेल पण कमी लागतं आणि कुरकुरीत छान होतो कांदा. तेल टाकून घेऊ, 2 चमचे फक्त तेल टाकायचे आणि तेवढ्यातच आपल्याला छान असा सोनेरी कलरवर ह्याला परतून घ्यायचं आहे. आणि नंतर बाजूचं तेल असं निथरून काढून आपल्याला कांदा थोडासा कुरकुरीत होण्यासाठी, थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा. बघा एवढं पुरेसं आहे तेल, एवढ्यामध्ये होऊन जातं. तर हा कांदा पण आपला छान आता गुलाबी झालेला आहे. याला मी काढून घेते एका प्लेटमध्ये. आणि इकडे आता आपला कांदा फ्राय होईपर्यंत आपले तांदूळ पण छान असे झालेले आहेत. तुम्हाला दाखवते मी. हे असे अर्धे झालेलेच आहेत, अर्धेच्या पण जास्त झालेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करू आणि एका चाळणीमध्ये निथरून घेते याला. बघा किती एकदम लांबका एकदम छान असं झालेला आहे. तर काढून घेऊ.
जे काय याच्यात एक्स्ट्राचं पाणी असेल ते सगळे ह्या चाळणीमुळे गळून जातं आणि भात आपला सुट्टा होतो. त्यासाठी आपण हे चाळणी वापरलेली आहे पोह्याची. हे कुकर पण आपलं छान थंड झालेलं आहे. बघा किती मस्त कलर आला. काय मस्त होणार आहे ना बिर्याणी, एकदम छान. तर आता हे आपण पातेलं ठेवून घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये करणार आहे. तर याच्यामध्ये मी आता कुकरमधलं पूर्ण मटण टाकून घेते. तर हे पूर्ण मी मटण म्हणजे थोडंसं याच्यामध्ये पाणी होते ग्रेव्ही त्याच्यासहित टाकलेलं आहे. आता याच्यावरती जे आपण हा तांदूळ घेतलेला आहे पाणी निथरून छान एकदम मोकळा एकदम झालेला आहे बघा, एकदम छान सुट्टा सुट्टा. तर हा आता टाकून घेते वरती. तर हे अशा पद्धतीनं आपण पूर्ण छान एकदम वरती तांदूळ टाकून घेतलेले. आता ह्याच्यावर आपल्याला जे तळून घेतलेला होता कांदा तो टाकून घेऊ आपण. सगळीकडे छान पसरून घ्यायचा आहे. आज कलर वगैरे काही वापरणार नाही मी, अशीच छान व्हाईट करणार आहे बिर्याणी. ते कांदा असा छान पसरून घेतल्यानंतर आपण तूप टाकून घेणार आहे थोडंसं. आणि याच्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची, छान एकदम सगळीकडे चांगली पसरून घ्यायची. हे तूप टाकलं आहे 1 2 3 3 ठिकाणी टाकलेलं आहे. आणि आता जे आपण कढईमध्ये जे आपण कांद्यासाठी जे वापरलं होतं, थोडंसं तेल घेतलेलं होतं, ते तेल पण आपण पूर्ण याच्यामध्ये टाकून देऊ, कारण हे नंतर दुसऱ्या ह्याला वापरायला पण येत नाही. आणि हे कांद्याच्या वासाचं तेल जे आहे ते बिर्याणीमध्ये छान लागतं. तर आता सगळं आपलं झालेलं आहे. आणि याच्यानंतर आता याच्यावर घट्ट अशी प्लेट ठेवायची आपल्याला, एकदम जी फिट्ट बसते ती. आणि त्याच्यावरती हे वजन ठेवलेलं आहे. आणि आता चांगलं आपल्याला आता ह्याला 10 मिनिट कमी गॅसवर चांगला दम द्यायचा आणि त्याच्यानंतरच बघायचं आहे, तोपर्यंत ह्याला उघडायचंच नाही. तर बघू आपण 10 मिनिटानंतर आपली तयार होईल बिर्याणी. 10 मिनिट झालेला आहे. आता बघू आपण, गॅस पण बंद केला आहे.
मस्त एकदम इतका सुंदर वास येतोय ना, भयानक एकदम खूपच छान. तर बघू आता आपण, बघा किती एकदम मोकळा एकदम झालेला आहे. हे बघा, आता ह्याला आपण पूर्ण मिक्स करून घेणार आहेत, पण एकदम असं हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे, नाहीतर हे जे भाताचे जे हे आहेत शीत जे असे लांबके लांबके आहेत ते सगळे तुटून जातील. त्याच्यामुळे आपल्याला एकदम हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचं आहे छान. ते अशा पद्धतीनं आपण पूर्ण मिक्स करून घेतलं आहे. आता एका छोट्या बाउलमध्ये मी काढून दाखवते तुम्हाला. ते ह्या अशा पद्धतीनं आपली ही बिर्याणी पूर्ण मस्त एकदम तयार झालेली आहे. बघा जवळून बघा, आहे का नाही एकदम भन्नाट आणि एकदम सोपी. याच्यासोबत मस्त कांदा आणि लिंबू. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची बिर्याणीची एकदम सोपी परंतु अतिशय टेस्टी अशी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि तुम्ही आणखी पण माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.